मुख्यमंत्र्यांशी झालेल्या सकारात्मक चर्चेनंतर शेतकऱ्यांचा संप मागे, मात्र राज्य किसान सभा ही संघटना संपावर ठाम. युरोपीय दौऱ्याच्या अंतिम टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी फ्रान्सची राजधानी पॅरिसमध्ये करणार फ्रान्सचे नवनिर्वाचित अध्यक्ष मॅक्रॉन यांच्यासोबत विविध विषयांवर चर्चा. हवामान बदलविषयी पॅरिस करारावर होऊ न हो, पर्यावरण रक्षणासाठी भारत कटिबद्ध, इकॉनॉमिक फोरममध्ये पंतप्रधानांचं प्रतिपादन. वस्तू सेवा कर परिषदेची आज 15वी बैठक, जीएसटी नियमांचा आराखडा आणि दुरुस्त्यांना मंजुरी मिळणार. जम्मू काश्मीरमधल्या पूंछ जिल्ह्यात प्रत्यक्ष नियंत्रण रेषेजवळ पाकिस्तानचा गोळीबार, भारताचं चोख प्रत्युत्तर. नवी दिल्लीत लष्करी मुख्यालयात अधिकाऱ्यांच्या बदल्यांसाठी कार्यरत रॅकेटचा सीबीआयकडून पर्दाफाश. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र निर्दोष असल्याच्या प्रात्यक्षिकासाठी निवडणूक आयोगाचं हॅकॅथॉन पूर्ण. कलामहर्षी बाबूराव पेंटर यांची आज जयंती. अखिल भारतीय चित्रपट महामंडळातर्फे कोल्हापुरात जयंती साजरी. आयर्लंडमधल्या सत्ताधारी फाईन गेल पार्टीनं पंतप्रधान पदासाठी भारतीय वंशाच्या डॉक्टर लिओ वराडकर यांची केली घोषणा. पुण्याच्या राष्ट्रीय चित्रपट संग्रहालय या संस्थेकडून येत्या 11 ते 17 जून दरम्यान युरोपीय युनियन चित्रपट महोत्सवाचं आयोजन. प्रसारभारतीच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी शशी शेखर वेमपती यांची नियुक्ती. वृक्ष लागवडीच्या प्रक्रियेत हरित सेना ही संकल्पना राबवत असलेलं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य, वित्त आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार. सततच्या अणुचाचण्यांच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेनं उत्तर कोरियावर लादलेल्या निर्बंधांची मुदत वाढवली. मुंबईच्या रणजी क्रिकेट संघाच्या प्रशिक्षकपदी माजी यष्टीरक्षक समीर दिघे यांची नियुक्ती, 2017-18 या कालावधीसाठी निवड. बँकॉक इथं सुरू असलेल्या थायलंड ग्रांप्री गोल्ड बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवाल आणि बी साई प्रणीत एकेरीच्या उपांत्य फेरीत.
फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत दिविज शरण पूरब राजा ही जोडी आणि बोपण्णा त्याच्या साथीदारासह उपउपांत्यपूर्व फेरीत दाखल. पेसचं मिश्र आणि पुरुष दुहेरीतलं आव्हान पहिल्याच फेरीत संपुष्टात.